नमस्ते, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. तर आज मी बघा इथं बनवते सिंधी कोकी. त्याच्यासाठी इथे मी गव्हाचे पीठ घेतले आणि एक चम्मच बेसन पीठ घेतले. बेसन पीठ टाकले आणि काय ना कोकी खस्ता बनते मस्त. आणि इथे बघा मीठ घेतलंय, जिरं, अजवाईन आणि थोडीशी लाल मिरची घेतली आहे, हे पण आपण टाकू त्याच्यात. आणि इथे मी कोथिंबीर बारीक चिरून घेतली, दोन हिरव्या मिरच्या आणि कांदा. आणि त्याच्यात मी एक चमचा तूप टाकते. आता हे पीठ आपल्याला चांगलं असं मिक्स करून आणि जाडसरच मळून घ्यायचं घट्टसं असं. हे बघा सगळं मिक्स करून घेतले मी. आता आपल्याला हे पीठ थोडं थोडं पाणी टाकून मळून घ्यायचे, असं जाडसरच मळायचे पीठ. हे बघा याच्यात थोडीशी काळी मिऱ्याची पावडर टाकायची आहे. सगळं असं मिक्स करून घेऊ आपण पिठाला आणि पीठ आपण चांगलं असं मळून घेऊ जाडसर असं. हे बघा पीठ असं मळून घेतलंय मी, हे बघा असं. आता याचे मी थोडे थोडे असे गोळे करते असे. हे बघा, हे बघा असे गोळे बनवून घेतले मी. आता यांना आपण पहिले शेकून घेऊया हलकंसं. इथं बघा तवा ठेवलाय मी गरम करायला आणि याला आता हाताने असं असं करून मी याला शेकून घेणार आहे. दोन्हीकडून शेकून घ्यायचं आपल्याला, मग याला लाटायचंय. हे बघा आता दुसरीकडून पलटून याला शेकून घ्यायचं आपल्याला हलकंसं. हे बघा इकडून मी शेकून घेतलं. आता याला आपण लाटून घेऊया. आता इथे बघा पुलपाटला मी थोडंसं पीठ लावलं, याला लाटून घ्यायचं आपल्याला हलकंसं, असं जाडच ठेवायचं आपल्याला कोकी. हे बघा अशी लाटून घेतली मी. आता आपण याला सुरीने असे कोचे पाडून घेऊया, ताकी आतपर्यंत पण असे मस्त शेकले पाहिजे खरपूस. याच्यावर आता मी तूप टाकून घेते बघा. तुम्ही तुपाच्या ऐवजी तेल बी वापरू शकता. आता हिला मी पलटून घेते. इकडून पण आपण चांगली खरपूस शेकून घेऊ तूप लावून. हे बघा चांगली शेकून घेतली मी कुकी. हे बघा आता काढून घेऊया आणि बाकीचे मी सगळे असं बनवून घेणार आहे. हे बघा दुसरी पण बनवून घेतली मी अशी कुकी, आता काढून घेते. तयार आहे बघा आपली सिंधी कोकी. इथे दही सोबत लय छान लागते कोकी. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब जरूर करत जावा.